नमस्कार मित्रांनो, शिक्षण क्षेत्रातील सर्वात मोठा भ्रष्टाचार म्हणून राज्यभर गाजणाऱ्या बोगस शालार्थ आयडी घोटाळ्यात अडकलेल्या संशयित सहाशे बत्तीस शिक्षक, मुख्याध्यापक आणि शाळा संचालकांची झाडाझडती मंगळवारपासून अखेर चालू करण्यात आली. पहिल्या दिवशी पन्नास शिक्षकांना सुनावणीस बोलावून त्यांच्या कागदपत्राची तपासणी करण्यात आली. हे नियुक्तीबाबतच्या कागदपत्राची पूर्तता न करू शकणाऱ्या शिक्षकांवर काय कारवाई होणार हा शेवटी चर्चेचा विषय ठरणार आहे. शिक्षण आयुक्तांनी शाळा I D घोटाळा प्रकरणात संशयित शिक्षकांची सुनावणी वरिष्ठ अधिकाऱ्यामार्फत करण्याचे आदेश हे दिले आहेत. ही सुनावणी उपसंचालक पातळीवर होत असून उपसंचालकांनी यासाठी एक समिती गठीत केली. या समितीमध्ये जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था येथील अधिकारी समाविष्ट आहेत. डायटच्या कार्यालयातच ही सुनावणी होणार आहे. शालार्थ घोटाळ्यामध्ये जिल्ह्यात बनावट कागदपत्रांच्या आधारे शिक्षकांची नियुक्ती झाल्याचे अनेक प्रकार हे समोर आले आहेत. शालार्थ आयडीच्या माध्यमातून त्यांना वेतनसुद्धा सुरू करण्यात आले. या प्रकरणामध्ये सायबर पोलिसांकडे गुन्हा दाखल असून आतापर्यंत वीस अधिकारी, कर्मचारी, शिक्षक आणि शाळा व्यवस्थापकांना अटक करण्यात आली. शिक्षण आयुक्तांच्या आदेशानुसार संशयित शिक्षकांची सुनावणी आता उपसंचालक पातळीवर होणार आहे. शिक्षण उपसंचालक. व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.